Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महिला दिनानिमित्त पिंडीपोल हॉस्पिटल व अपोलो फर्टिलिटी सेंटरच्या वतीने मोफत वंध्यत्व निवारण शिबिर घेण्यात आले. महिला दिनाचे औचित्य साधून पिंडीपोल हॉस्पिटल व अपोलो फर्टिलिटी सेंटर यांनी पूर्व विभागातील रुग्णांच्या सोयीसाठी मोफत वंध्यत्व निवारण शिबिर आयोजित केले होते. सदर शिबिरास लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला. एकूण पन्नासपेक्षा जास्त दाम्पत्यांनी शिबिराचा लाभ घेतला. पिंडीपोल हॉस्पिटल व अपोलो फर्टिलिटी या दोन नावाजलेल्या हॉस्पिटलने एकत्र येऊन अशा प्रकारचे अतिशय खर्चिक सल्ला आणि उपचार मोफत ठेवल्यामुळे नावाजलेल्या या दोन्ही हॉस्पिटलचे समाज माध्यमांमधून कौतुक होत आहे. सदर मोफत शिबिराचे उद्घाटन डॉक्टर मीनल चिडगुपकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. सदर कार्यक्रमास तज्ज्ञ डॉक्टर नवल दुडम, डॉक्टर गीता पिंडीपोल, डॉक्टर कीर्ती यांचे मार्गदर्शन लाभले. सदर शिबिरात डॉक्टर श्रीनिवास सत्यनारायण पिंडीपोल यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत करून समाजोपयोगी आणि मोफत कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल अपोलो फर्टिलिटी यांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पिंडीपोल हॉस्पिटल व अपोलो फर्टिलिटीचे सर्व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
त्यांचं पूर्ण टाईम शेड्यूल, त्यांचं कामाचं पूर्ण फॅमिली, मुलं वगैरे वाट बघत असतात. तर आज जे पिंडीपोल हॉस्पिटलमध्ये तुम्ही जे अपोलो फर्टिलिटी प्लस मॅडम जे अ, स्त्रियांचं मेन जे दुखणं असतं किंवा त्यांच्या संसारात त्यांचे सासू, त्यांचे नवरा जे त्यांचं दुखणं असतात, त्यांचं काय प्रॉब्लेम आहे त्यांना कधी ऐकून घेत नसतात. पण त्यांना जे तुम्ही आज मार्गदर्शन देणार आहे, अपोलो हा अ, भारतातलं सर्वात मोठं म्हणजे अ, नाव असलेलं इन्स्टिट्यूट आहे जे.
पुरुष बीज सगळं जाऊ शकतं, म्हणजे काहीच त्यांचं राहत नाही. त्यांचं जेनेटिक मटेरियल त्यांना पुढे ट्रान्सफर करायचं आहे सेफली, तर ते त्यांचं जर पुरुष असतील तर त्यांचे स्पर्म्स ते फ्रीज करून ठेवू शकतात, स्त्रिया असतील तर त्यांचं स्त्रीबीज ते फ्रीज करून ठेवू शकतात. आणि एक विश्वास ठेवा की आपल्या आय अपोलोमध्ये, because it is a nation wide group, हं, जे तुम्ही तुमचं आम्ही फ्रीज करून ठेवलेलं आहे ते अनेक वर्षांसाठी आमच्याकडे व्यवस्थित.
आज सर्वप्रथम डॉक्टर पिंडीपोल सर आणि मॅडमची मी आभारी आहे की त्यांनी त्यांच्या सेंटरमध्ये आज आपला हा या शिबिराचं आयोजन करून अ, तुमच्यासारख्या लाभार्थींना फायदा करून देण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आत्ता मॅडमनी तुम्हाला वंध्यत्व म्हणजे काय किंवा अ, काय फर्टिलिटी आहे किंवा काय त्याच्याबद्दल माहिती तर दिलेलीच आहे. माझं सांगण्याचं इंटेन्शन हेच आहे की आपण सगळेच म्हणतो की सर्वप्रथम सगळ्या इथे जमलेल्या महिलांना अ, महिला दिनाच्या शुभेच्छा आहेत की स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे कर्तृत्व.